जय हिंद मित्रांनो, आणि Vedanta junior I A S फाउंडेशनच्या माझ्या प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. जसं मागे तुम्हाला डिस्प्लेमध्ये या ठिकाणी दिसत आहे Vedanta U P S C M P S C concept series. तर मित्रांनो, यू पी एस सी आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीसचा एम पी एस सी जो आहे यामध्ये जवळपास सिलेबस सारख्या स्वरूपाचा आहे, परंतु सारखा नाही आहे. याच दृष्टिकोनातून मी तुमच्यासाठी ॲटलिस्ट संपूर्ण सिलेबसमधल्या चारशे कन्सेप्टची एक सिरीज या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट सुरू करतो आहे. मग त्यामध्ये आर्ट अँड कल्चर आहे, हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, पॉलिटिकल सायन्स आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे. करंट इव्हेंट्समध्ये सुद्धा अनेक टर्म्स आणि डिफिनेशनल वर्डिंग्स जसं हेजिमनी वगैरे जे आहे ते चर्चेत असतात सातत्याने मित्रांनो न्यूजपेपरमध्ये. त्या सगळ्या कन्सेप्च्युअल पार्टचा आपण याच्यामध्ये आढावा घेणार आहे. याच्यामध्ये दुसरं काहीच असणार नाही आहे, फक्त कन्सेप्च्युअल पार्ट. आणि तुम्हाला माहिती आहे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी असल्याशिवाय थॉट प्रोसेस तुमची डेव्हलप होऊ शकत नाही आणि थॉट प्रोसेस असल्याशिवाय जे आहे रिप्रेझेंटेशन तुम्हाला करता येऊ शकत नाही. सगळ्यात आधी पाहिजे तुम्हाला नॉलेज, नंबर वन थिंग. त्यानंतर या नॉलेजला थॉट प्रोसेसमध्ये मला टाकायचं आहे आणि थिंकिंग प्रोसेस जर तुमचं वाईट झालं तर मग लिखाणासाठी शब्द तुम्हाला कमी पडणार नाही. तर या कॉन्सेप्ट सिरीजचा एकमेव अर्थ या ठिकाणी तोच आहे. जसं अनेक चॅनलवरती अनेक लोक अनेक ऑफलाईन क्लासेसमध्ये सुद्धा या पद्धतीचा उपक्रम करतात. आपल्याला मित्रांनो या ठिकाणी फार डिटेलमध्ये नाही जायचं आहे. साधारणतः या सिरीजचा सर्वात महत्त्वाचा हेतू असा आहे की एक प्रश्न तुम्हाला यू पी एस सीमध्ये विचारलेला होता, what is planet, what is planet. आता प्लॅनेटला आपण मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये म्हणतो ग्रह, <coughs> सॉरी, याचा संधी विग्रह जर करतो आपण तर तोच आपल्या गृह म्हणजे घर या शब्दामध्ये या ठिकाणी संश्लिष्ट केला जातो. आणि एन सी आर टीचं सहाव्या वर्गाचं जुनं पुस्तक, त्याचं शीर्षक किंवा हेडिंग आहे Earth is an our planet. येत्या लक्षात? आता या संपूर्ण पुस्तकाचं रीडिंग केल्याच्या नंतर चारच महत्त्वाच्या टर्म्स या ठिकाणी येतात, ज्याचं नाव आहे पहिलं आपल्याला लिथोस्फिअर पाहिजे, म्हणजे जमिनीवर राहण्यासाठी कडक अशा पद्धतीची मजबूत भूमी पाहिजे. एक याच्यावरती ॲटमॉस्फिअर पाहिजे, म्हणजे जेणेकरून सगळ्या प्रकारच्या अन्न मूलभूत द्रव्यांची आपूर्ती मनुष्याला जीवन जगण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी आवश्यक असते आणि ती ॲटमॉस्फिअर शिवाय होऊ शकत नाही. तिसरा महत्त्वाचा भाग, लिथोस्फिअर आणि ॲटमॉस्फिअरमध्ये होणारं इंटरॅक्शन जे आहे ते हायड्रोस्फिअरला या ठिकाणी जन्म देतं आणि हायड्रोस्फिअर दोन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सला, एक आहे प्लांट किंगडम आणि दुसरा आहे ॲनिमल किंगडम. बस, सहाव्या क्लासच्या एन सी आर टीमध्ये फक्त या चार टर्म शिकायच्या आहे आणि पृथ्वी ग्रहाच्या उत्पत्तीमध्ये या चार टर्म्सची उत्पत्ती आपल्याला पाहायची आहे. अशा पद्धतीचे एकदम इझी गोईंग कन्सेप्ट जे आहे जवळपास चारशे मी शोधून काढलेले आहे, अलग अलग टॉपिकमधले, अलग अलग विषयामधले जो जो सिलेबस तुम्हाला दिलेला आहे. तर मित्रांनो, उद्यापासून या सिरीजवर काम सुरू होणार आहे. परिणामी या ठिकाणी मी Vedanta U P S C M P S C concept series एक कंप्लीट फ्री सिरीज, चारशे कन्सेप्ट संपूर्ण होईपर्यंत ही सिरीज थांबणार नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी जे आहे आपल्याला रोज माझ्या चॅनलला व्हिजिट करावं लागणार, तेवढं तर काम तुम्हाला जरूर करावं लागणार आणि ते काम काही तुमच्यासाठी फार मोठं नाही आहे. याचं हेडलाईन्सच मी दिलेलं आहे की सगळ्यात आधी कॉन्सेप्टवरती तुम्ही काम करणार, कॉन्सेप्ट क्लॅरिफिकेशन आपण करूया. यानंतर याला थॉट प्रोसेसमध्ये मला कसं टाकायचं आहे, जसं मी सहावीच्या संपूर्ण एन सी आर टीचं एक मॉडेल तुमच्या पुढं विदिन दोन मिनिटामध्ये काय केलेलं आहे, तर सारांश स्वरूपामध्ये अशा पद्धतीनं मिनिमम टाईममध्ये मॅक्झिमम आउटपुट काढण्याची ही सिरीज आहे, ज्यामध्ये तुमचा जवळपास सत्तर टक्के वेळ जो आहे, जो खर्च होतो एन सी आर टी वगैरे अशा पुस्तकांना तुम्ही जेव्हा अभ्यास करता तेव्हा, तर तो वेळ तुमचा जेणेकरून वाचेल. आणि हे संपूर्ण सिरीज फ्री ऑफ कॉस्ट आहे, ओपन टू ऑल आहे. फक्त कंडिशन एकच आहे, माझ्या प्लॅटफॉर्मला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा या संदर्भामध्ये अशा पद्धतीच्या इन्फॉर्मेशनला तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. यातून कन्सेप्टमधनं थॉट्स कसे निर्माण करायचेत आणि थॉट्समधनं आपल्याला प्रेझेंटेशनसाठी ओपिनियन कसं क्रिएट करता येऊ शकतं, तर याबद्दल आपण या संपूर्ण सिरीजमध्ये विचार करणार आहोत. जवळपास चाळीस टक्के कन्सेप्च्युअल जो पार्ट आहे तुमच्या सिलेबसचा तो या सिरीजच्या माध्यमातून मित्रांना मित्रांनो कव्हर होऊ शकतो.
येते का लक्षात? ठीक आहे ना. तर ओपिनियन बनले पाहिजे. अभ्यास फार कमी करायचा आहे. चार पाच तास जरी तुम्ही अभ्यास केला परंतु thought process twenty four hours तुमचं असलं पाहिजे. आणि थॉट प्रोसेस हे जे आहे नॉलेजशिवाय येऊ शकत नाही. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर स्वतःच ओपिनियन तुम्हाला प्रेझेंटेशनमध्ये सर्वात कमी पडेल. आन्सर रायटिंग स्किल डेव्हलपमेंटची सुद्धा मी सिरीज सुरू करतो आहे, ज्याच्यामध्ये पहिल्या शंभर लोकांना फ्री ऑफ कॉस्ट कमीत कमी एक महिनाभर याचं व्हॅल्युएशन तुम्हाला करून दिलं जाईल, याची घोषणा या ठिकाणी मी करतो आहे. उद्या याच वेळेला तुम्ही कन्सेप्ट सिरीजमध्ये समाविष्ट होऊ शकता. आपले रिप्लाय, कॉमेंट्स, त्याचबरोबर सबस्क्रिप्शन करायला विसरू नका. Thank you. जय हिंद मित्रांनो.